आपण पाहताय ChangbhalaNews.
नमस्कार, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे मी लोककलावंत रघुवीर खेडकर. आज खास एका कारणासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे आणि ते कारण असं की आता काही दिवसापूर्वी मोबाईलमध्ये आलं होतं, एका गावच्या उपसरपंचाने कला केंद्रातल्या नर्तकीच्या घरासमोर डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केली. त्यामुळे कमेंट अशा आल्या की तमाशे बंद करा, महाराष्ट्रातले तमाशे बंद करा. तर तमाशाचा आणि कला केंद्राचा कुठलाही संबंध नाही. आमचा रोटी व्यवहार नाही, बेटी व्यवहार नाही, असा आमचा कुठलाही संबंध नाही. तमाशा हा अठरा पगड जातीचा असतो आणि कला केंद्रातल्या संगीत बाऱ्या या एक जातीच्या असतात, त्यामुळे त्यांचा आमचा कुठलाही संबंध येत नाही. त्यातून तमाशात कुठली खाजगी बैठक होत नाही, कुठले खाजगी शो होत नाही. तमाशा हा चार साडेचार हजार पब्लिक पुढे दाखवला जातो आणि कला केंद्रातली कला ही चार भिंतीच्या आत दाखवली जाते. त्यामुळे त्यांचं आणि आमचं नातं जोडू नका आणि आमच्या पोटावर पाय आणू नका, कारण आम्हाला रात्रीची झोप नसते, दिवसाची झोप नसते, जेवण वेळेवर नसतं, आंघोळ वेळेवर वेळेवर नसते, आम्हाला उन्हाचा त्रास होतो, पावसाचा त्रास होतो, थंडीचा त्रास होतो, प्रवासाचा त्रास होतो. हे सगळे त्रास सहन करून आम्ही इतभर पोटाची खळगी भरायला गावोगावी फिरत असतो. माझ्या कानावर तर असं आहे की लावणीतल्या काही मुली खाजगी शो करतात. मग याच्यावर कुणी बंदी आणायची, याच्यावर कुणी आवाज उठवायचा? कला केंद्रात बैठक नावाचा एक प्रकार आहे, हेही माझ्या कानावर आलेलं आहे. मग हे कुणी बंद करायचं? आम्ही तमासगिरांनी बंद करायचं का? आम्ही त्यांचं वाईट व्हायचं का? आम्ही कसे काय वाईट होऊ? कारण आम्हाला गावोगावी फिरावं लागतं, त्यांची माणसं विखुरलेली आहेत. बरं, त्या कला केंद्रात जाणारी माणसं मोठमोठी असतात, पैसेवाले असतात, पुढारी असतात, मोठे अधिकारी असतात, त्यांच्याशी पंगा आम्ही कसा घेणार? तेव्हा ज्यांनी ज्यांनी कमेंट टाकली तमाशा बंद करा, लावण्या बंद करा, तर असं काही करू नका. अशा कमेंट पुन्हा सोडू नका, जेणेकरून खऱ्या लोककलावंतांच्या पोटावर पाय येईल. म्हणून मी कळकळीची विनंती करण्यासाठी तुमच्या पुढे लाईव्ह आलेलो आहे. माझं काही चुकत असेल तर मला क्षमा करा, परंतु तमाशा आणि Sangeetbari हे वेगवेगळे प्रकार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा, ही माझी विनंती. आता दसऱ्याला आमचा सीझन चालू होतोय, म्हणजे छत्रपती शिवप्रभूंनी सीमोल्लंघन करून स्वारी करायची तीच परंपरा आम्ही तमासगीरांनी चालू ठेवलेली आहे आतापर्यंत. दसऱ्याच्या दिवशी नारळ फोडायचा, ते अक्षय तृतीयाला घरी यायचं, असा आमचा प्रवास असतो साडेसात महिन्याचा. आम्ही सर्वच फडमालक आता दसऱ्याला निघणार आहोत. आम्हाला चांगला आशीर्वाद द्या. तुमच्या गावाला, तुमच्या नातेवाईकांच्या गावाला, तुमच्या मित्रांच्या गावाला आम्ही आलो तर आम्हाला चांगला आशीर्वाद द्या, ही तुमच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.